सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी होत असल्याचे चित्र आहे. मनसेकडे आतापर्यंत तब्बल 25 इच्छुक उमेदवारांनी उमेदवारी अर्ज घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. राज्याच्या राजकारणात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याने मनसे व शिवसेनेत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून याचा सकारात्मक परिणाम मनसेकडे इच्छुकांचा वाढता ओढा म्हणून दिसून येत आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या स्वप्नातील महाराष्ट्र घडवण्यासाठी तसेच सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीने महापालिका निवडणूक लढवणार असल्याची भूमिका पक्षाकडून मांडण्यात आली. जिल्हाध्यक्ष विनायक महिंद्रकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की आतापर्यंत 20पेक्षा अधिक इच्छुक उमेदवारांनी अर्ज घेतले असून 20 डिसेंबरपर्यंतच्या विहित कालावधीत इच्छुकांनी अर्ज भरून द्यावेत. दरम्यान मनसे शहर प्रमुख जैनुद्दीन शेख यांच्या पत्नी नौशाद जैनुद्दीन शेख यांनी प्रभाग क्रमांक 6साठी तर विनायक माढेकर यांनी प्रभाग 16साठी उमेदवारी अर्ज घेतला. सोन्या मारुती चौकातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या संपर्क कार्यालयात प्रभाग क्रमांक 7मधून सुभाष माने व जितेंद्र टेंभुर्णीकर तर प्रभाग 23मधून शिक्षक सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश कोळी यांनी उमेदवारी अर्ज घेतला आहे. प्रभागांच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून उमेदवारी मागितली असून सन्माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली सोलापूरच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याची भूमिका सर्व अर्ज घेतलेल्या मनसे सैनिकांनी व्यक्त केली. यावेळी लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शहराध्यक्ष जैनुद्दीन शेख, मनविसे राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, मनविसे जिल्हाध्यक्ष अभिषेक रंपुरे, वाहतूक सेना शहराध्यक्ष जितेंद्र टेंभुर्णीकर, सुभाष माने यांच्यासह अनेक महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.